विदर्भ आवाज. आवाज तुमचा आमचा.
विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी चेतन पडोळे मैदानात. हिंगणघाट उमरेड मार्गावरील बस तिकिटात तब्बल तीस रुपयांची वाढ. विद्यार्थ्यांची नियमित वेळापत्रक व दर कपातीची मागणी. उमरेड बस स्थानक परिसरात सकाळी विद्यार्थ्यांच्या गर्दीने गजबजून गेला होता. हिंगणघाट ते उमरेड दरम्यान धावणाऱ्या एस टी बसने आपला मार्ग बदलल्यामुळे शाळकरी व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना तथा शेतकरी व नोकरदार वर्गाला आर्थिक फटका बसत आहे. पूर्वी हिंगणघाटवरून सिरसी, महालगाव, बेसूर, चारगाव मुंगलाई, चारगाव गोटाडी या मार्गावरून ही बस उमरेडला पोहोचायची. या मार्गाने प्रवासाचे तिकीट शेहेचाळीस रुपये होते. मात्र पावसामुळे व पुलाच्या कामामुळे सध्या ही बस सिरसी, पांजरेपार, नांद, भगवानपूर, सालेभट्टी, पहामी आणि मांगरूळ मार्गे वळवण्यात आली आहे. परिणामी तिकीट दरात तीस रुपये वाढ होऊन ते थेट सत्याहत्तर रुपये झाले आहे. यामुळे अधिक आर्थिक अडचणीत असलेल्या शाळकरी मुलांना व त्यांच्या पालकांना नाहक खर्चाचा भार सहन करावा लागत आहे. शिवाय नव्या मार्गामुळे बस वेळेत उमरेडला पोहोचत नाही. परिणामी विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला उशीर होतो. या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते चेतन पडोळे यांनी पुढाकार घेत विद्यार्थ्यांच्या मागण्या एस टी प्रशासनापर्यंत पोहोचवल्या. चेतन पडोळे यांच्या नेतृत्वात आज विद्यार्थ्यांनी बस स्थानकावर एकत्र येऊन विदर्भ आवाज वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपल्या समस्या व मागण्या एस टी प्रशासनासमोर मांडल्या. विद्यार्थ्यांची मुख्य मागणी अशी की या मार्गावरील तिकीट दरात कपात करावी किंवा पूर्वीचा दर लागू करावा. बस नियमित वेळेत पोहोचेल असे निश्चित वेळापत्रक जाहीर करावे. प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या समस्या लक्षात घेऊन तातडीने निर्णय द्यावा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा चेतन पडोळे यांनी दिला. विद्यार्थ्यांच्या हितासाठी हा लढा सुरू आहे आणि तो यशस्वी होईपर्यंत आम्ही थांबणार नाही, असेही ते म्हणाले. विदर्भ आवाज न्यूजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
नमस्कार, मी चेतन पडोळे, सामाजिक कार्यकर्ता. आज काय विद्यार्थ्यांचा मला सकाळी फोन आला की भाऊ, आज चिखलापार मार्गे बस बस फेरी बंद झालेली आहे, परंतु आज जी हिंगणघाट उमरेड या मार्गाने जी बस येणार होती ही बस आज नांद, भगवानपूर, सालाभट्टी, चिचाळा, मांगरूळ या मार्गाने ती बस आलेली आहे. आमच्या विद्यार्थ्यांना आज एक्स्ट्रा चार्जेस द्यावा लागलेला आहे. आज यांना जो चार्जेस दिलेला आहे जवळपास नांद ते उमरेड एकसष्ट रुपये आणि मालगाव ते बेसूर सव्वीस रुपये असा बस फेरीचा चार्जेस आहे. आमचे शेतकऱ्यांचे विद्यार्थी आहे, शालेय विद्यार्थी आहे, कास्तकाराचा कास्तकाराचा लेख आहे. माझी विनंती आहे आगार व्यवस्थापकांना की जो आपण चार्जेस या मार्गाने घेत आहात नांद, भगवानपूर, सालाभट्टी हा चार्जेस कमी करण्यात यावा, कारण की आमचा विद्यार्थी रोजचे पन्नास चाळीस पन्नास रुपये तो देऊ शकणार नाही, कारण की आमचा शेतकरी कमवतो एका हातावर आणि खातो एका हातावर. या पद्धतीची आमच्या शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती आहे.
आगार व्यवस्थ- व्यवस्थापकांना विनंती आहे की जो मार्ग तुम्ही दिलेला आहे नांद, भगवानपूर, सालाभट्टी, चिचाळा या बस फेरीचा चार्जेस कमी करावा, अन्यथा जो यांचा चार्जेस होता मालगाव ते उमरेड या पद्धतीनेच त्यांनी अ, तो चार्जेस लावून देण्यात यावा, एवढी माझी आगार व्यवस्थापकाला विनंती आहे. आणि अ, लवकरात लवकर आणि तात्काळ या प्रश्नावर अ, मार्ग काढून देण्यात यावा ही विनंती आहे.
माझे नाव नमन केदार आहे. मी मालगाववरनं उमरेडला येतो रोज शाळेत.
हम्म.
काही कारणास्तव आमच्या पुलाचे काम चालू असल्याने त्या पुलाचे काम चालू असल्याने आमच्या अ, बस दुसऱ्या ठिकाणावरून येत आहे. तर आमची प- पास वाढणार पास वाढेल का, माझ्या उमरेड आगाराला प्रश्न आहे. त्यांनी आमची पास कमी करावी अशी त्यांना माझी विनंती आहे.
माझं नाव खुशी.
हम्म. काय समस्या आहे तुमची या ठिकाणी?
अ, काही नाही, आमची समस्या फक्त एवढीच की आमच्या कॉलेजच्या टाइमनुसार आम्ही पोहोचत नाही आहोत बसेस प्रॉब्लेममुळे.
कुठून येता तुम्ही?
सिरसीवरून.
शिरसी. बसेस किती आहे शिरसी ते उमरेड?
ते नाही सांगू शकत, पण एक साडेनऊची हिंगणघाट डेपोची बस आहे, ती नाही येत आहे. त्याच्यासाठी आम्हाला असं वाटते की उमरेड डेपोची तरी एक बस सिरसीवरून पलटायला हवी आमच्या टाइमवर.
अच्छा, अशी मागणी मागणी आहे तुमची तशी.
हो.
बरं.
नमस्कार सर, माझं नाव अमोल राऊत आहे. मी राहणार मालगाव. मला रोज अपडाऊन सर, माझी अशी समस्या आहे की एकतीस रुपये आमचे जास्तीचे चालले बसने.
काय समस्या आहे तुमची? कुठून येता तुम्ही?
मी महालगाव महालगाववरून जातो सर.
मालगावरून कुठे?
महालगावरून उमरेडला सर.
अच्छा.
आमची सर तिकीट शेहेचाळीस रुपये आहे, पण काही कारणास्तव म्हणजे चिखलाबारला एक पूल पुलाचं काम चालू आहे, त्या पुलाचं काम झालं आहे बंद. तर त्या कारणाने बसवाले नांदमार्गे बस चालू आहे, तर त्या साईडनं आमचे नांदवरून आमचे एकतीस रुपये जास्तीचे चालले आहे सर.
हम्म.
म्हणजे शेहेचाळीस रुपये तिकीट असताना आमचे सत्याहत्तर रुपये घेऊन राहिले.